सोलापुरात महायुतीच्या वतीने शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडेमार आंदोलन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही या जित्या आव्हाडचं करायचं काय खाली डोके वर पाय महायुतीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर बुधवारी महाड येथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला व अपमानास्पद वर्तन केलं या विरोधात सोलापुरात महायुतीच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडी मार आंदोलन करून निषेध नोंदवला जितेंद्र आव्हाड यांना तातडीने अटक करा अशी मागणी करत घोषणाबाजी करण्यात आली या आंदोलनावेळी आमदार विजयकुमार देशमुख जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष जुबेर बागवान राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आनंद चंदन शिवे डॉक्टर किरण देशमुख संजय कोळी राजकुमार पाटील अजित गायकवाड अविनाश पाटील गणेश पुजारी विशाल गायकवाड ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव आनंद मुस्तारे बसवराज बगले आमिर शेख राजू बेळेनवरू श्यामराव गांगर्डे रुपेश भोसले पवन पाटील नारायण माशाळकर वैभव गंगणे सोमनाथ शिंदे विशाल बंगाळे प्रज्ञासागर गायकवाड अनिल छत्रबंद युवराज माने अविनाश भडकुंबे स्वप्नील पुजारी यशराज डोळसे अजिंक्य उपीन मैनुद्दीन शेख दत्तात्रे बडगंशी महिला पदाधिकारी रोहिणी तडवळकर राष्ट्रवादी महिला समन्वयक शशिकला कसपटे कांचन पवार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते अवार्ड यांनी जितेंद्र आव्हाडने काल जे कृत्य केलं जे निंदनीय कृत्य केलं बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं लोक सर्वसामान्य या देशामध्ये एक संतप्त प्रतिक्रिया उमटली या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला ज्यांना मताचा अधिकार दिला ज्यांना देशाचे घटनेचे शिल्पकार आहे त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या या देशामध्ये या राज्यामध्ये सातत्यानं दिलं या, या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल किंवा जाती जातीमध्ये भांडणं लावणं किंवा एखाद्या हिंदूंच्या बाबतीत सातत्यानं विरोधात बोलणं असे अनेक कृत्य त्यांनी माते फिरू सारखं बोलत असतात आणि त्यानंतरनं माफी मागत असतात पण या वेळेला ह्या घटनेचं त्यांना माफी सरकारने देऊ नये यांना अॅट्रॉसिटी कायदा या त्यांच्यावर गुन्हा नोंद करावं व तसंच यांना ताबडतोब अटक करावं अशी मागणी या देशातल्या देशा सगळ्या देशा नागरिकांची शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितंतरावाड यांनी जे महाड या पवित्रभूमीमध्ये जे निंदनीय कृत्य केलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संबंध देशासाठी नव्हे तर जगासाठी पुजनीय आहेत त्यांचा त्यांनी फोटो पाडून जे आंदोलन केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहेत जितेंद्र रावड हा महामूर्ख मनोवृत्तीचा व्यक्ती आहे त्यांनी परिसीच्या हवासापुढे आणि स्टंट करण्याच्या आवासापोटी त्यांनी एक कालचं जे कृत्य केलं त्याचा महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही निषेध करतो दो। गेल्या दोन चार महिन्याखालीच त्यांनी मल्हारराव होळकर असतील त्याचबरोबर जगद्गुरू महात्मा बसवेश्वर असतील त्यांच्याबद्दल देखील आम्ही उद्गार काढलेले होते त्याबद्दल देखील त्यांनी माफी मागितली होती परंतु सतत चूक होणं का जाणूनपूरक करणं हे कर, हा त्यांचा हेतू आहे असं मला वाटतं जाणेपूर्वक ही कालची घटना घडले के केलेली आहे त्यामुळं त्यांच्यावर मान्य मुख्यमंत्री असतील अजितदादा असतील फडणवीस साहेब असतील त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी करतो सर्वप्रथम आमची महायुती महायुतीच्या माध्यमातून मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावं व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावं कारण वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणं वेगवेगळ्या समाजांचा अपमान करणं त्या समाजाच्या महापुरुषांचा अपमान करणं महात्मा बसवेश्वर असतील मल्हाराव होळकर असतील आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील सर्व समाजाच्या महापुरुषांचा अपमान करायचा आणि आपण काहीतरी वेगळे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न कर वारंवार प्रयत्न जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं केला जातो तर याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची या माध्यमातून मागणी आहे